हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर चला, आज सर्वांची घाई आहे आणि सर्वजण आपापल्या कामामध्ये व्यस्त आहेत. तर इथे बघा किती पसारा पडलेला आहे आणि आदित्य जो आहे तो काय करत आहे, त्याच्या कपड्याला इस्त्री करत आहे. प्रतीक्षा जी आहे ती इकडे डोसे बनवत आहे. साहेब जे आहेत ते एकीकडे पूजा करत आहेत आणि मी जे आहे ते एकीकडे कणिक वगैरे मळून घेत आहे. तर आदित्य जाणार होता आज गावी, त्यामुळे त्याला ना डोसे खूप आवडतात आणि भरपूर दिवस झालं केले नव्हते. तर म्हणलं चला आज नाश्त्याला बनवूया आणि दुपारच्याला त्याला डब्बा देऊया. तर डब्बा मी तयारी तर केली, पण त्याने काहीच नेलेलं नाही आहे. त्याच्यासाठी जवसाची चटणी वगैरे बनवली, कणिक मळून चपात्याही करायच्या होत्या, पण त्यानं करूनही दिल्या नाही आणि नेलेही नाहीत. गावी म्हणजे जॉबसाठी गेलेला आहे तो. आणि सुदर्शनसुद्धा आज यात्रेला गेलेला आहे. जी चैत्र पौर्णिमाची यात्रा असते, बगाड असते, तर त्या यात्रेमध्ये तो गेलेला आहे मित्रांसोबत. कणिक मळण्याच्या भरपूर साऱ्या पद्धती आजकाल वापरल्या जातात. कोणी बाउलमध्ये, कोणी आपल्या मोठ्या कढईमध्ये, तर कुणी परातीमध्ये. जास्त आजकाल कुणीही जास्त करून कणिक मळत नाही आहे. आणि तसेच आजकाल कणिक मळण्याची सुद्धा मशीन आलेली आहे, तर त्यामध्ये सुद्धा हे करतं. आणि आजकाल नवशिक्या मुलींना तर मळता येत नाही, त्यांच्यासाठी एक सोपी पद्धत ट्रिकसुद्धा काढलेली आहे. मशीन जरी नसली तरीसुद्धा थोडंसं पीठ आणि पाणी मिक्सरला टाकून थोडंसं एकदम थोड्याशा हलक्या हातानं फिरून मिक्स करून घ्यायचं आणि वरती काढून त्याला थोडंसं चोळून भिजून द्यायचं. तीसुद्धा पद्धत निघालेली आहे. तर अशा भरपूर साऱ्या पद्धती आहेत. तर माझी पद्धत जी आहे ती अगोदर घट्ट अशी कणिक मळून घेत असते आणि नंतर पाणी घालून त्याला नरम करून घेत असते. त्यानंतर शेवटला एक तेलाचा हात पुसून नरम करून ठेवून देत असते. बस, मला तीच पद्धत आवडते आणि सवयसुद्धा त्याचीच लागलेली आहे मला. आणि जी सवय लागलेली आहे ना, तर त्याच सवयीनुसार आपले कामं चालतात. दुसरी काही करावं असं डोक्यातही येत नाही आहे. तर चला, असं तुम्ही कुठल्या पद्धतीने मळता, कशामध्ये मळता ते सुद्धा मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला, झालेली आहे इथे माझी कणिक वगैरे मळून. इथं तोपर्यंत प्रतीक्षानं काय केलेलं आहे, नाश्त्यापुरते डोसे जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत आणि मी करून घेते आता बटाट्याची चटणी. तर तिने एकीकडे बटाटे हे डोसे करत करत बटाटेसुद्धा सोलून घेतलेले आहे. आज कामाला उशीर झाल्यामुळे सगळ्यांना कामाला लावलेलं आहे आणि पटकन आवरून घ्यायचं होतं, त्यामुळे एक तासामध्ये सगळ्यांना एक एक काम दिलेलं आहे. दिलेलं नाही, फक्त घेतलेले आहेत सगळ्यांनीसुद्धा, कारण त्याला आदित्यला जायचं होतं, त्यासाठी त्याने त्याचे कपडे वगैरे इस्त्री केले, भरून घेतले, स्वतःचे स्वतः सगळं आवरून घेतलेलं आहे. ह्यांनी आंघोळ करून लगेच देवपूजेला लागलेले आहेत. फुलं मात्र थोडीशी जी आहेत ते मी निवडून दिलेले आहेत. मोगऱ्याची फुलं होते जी काल फुललेले होते ना ते आज सुकून गेलेले आहेत आणि जे आज फुललेले आहेत ते मात्र छान आहेत. तर चला इथे प्रतीक्षाने बटाटे वगैरे सोलून घेतलेले आहेत. साहेबांची देवपूजा झालेली आहे, त्यासाठी यांना मी फुलं वाहण्यासाठी आणून दिलेली आहेत आणि ही प्रतीक्षानं रांगोळी काढलेली आहे. सगळ्यांची मदत खूप झालेली आहे आणि सगळ्यांनी कामं केले की पटकन होऊन जातात. तर मला आज काय करायचं होतं, आदित्यला जवसाची चटणीसुद्धा खूप आवडते, तर त्यासाठी म्हणलं थोडीशी द्यावं त्याच्यासोबत करून, कारण जेवणासोबत तो खाईल पण नाही, त्यानं ते सुद्धा केलेलं नाही. एवढ्या घाईमध्ये ती मी चटणी बनवली पण त्यानं तीसुद्धा नेलेली नाही आहे. इथे जवस जे आहे ते मी अगोदर निसून पण ठेवलेले नव्हते. जवसामध्ये थोडीशी बारीक माती आहे, तर ती माती निसायला मला भरपूर वेळ लागला. तर हे धुवून ठेवायला पाहिजे होते अगोदरच, मी पण ते धुवून पण नाही ठेवलेले, तर त्यासाठी मी इथे थोडासा वेळ काढून निसून घेतलेले आहेत. छान पटकून वगैरे सुद्धा घेतलेले आहेत. कसं आहे तसंच करायला मन नाही हे होत, जरी मोठे मोठे काढले तरी पण मग बारीक रेवा जो असतो ना, मी असं ऐकलेलं आहे की आपल्या गव्हामध्ये किंवा कुठल्याही वस्तूमध्ये खडे जर ठेवले आपण बारीक बारीक वगैरे, तर मग ते काय होतात, आपल्याला पुढं चालून किडनी स्टोनचा प्रॉब्लेम होण्याची शक्यता असते. तर त्यासाठी जास्त करून आपण प्रत्येक जे धान्य आहे ना ते व्यवस्थित निसूनच वापरलं पाहिजे. तर चला इथे आपलं जवस वगैरे निसून झालेलं आहे आणि आता मी लगेच चटणी करून घेते, कारण डोसे वगैरे झालेले आहेत आणि आता आपल्याला बटाट्याची चटणीसुद्धा करायची बाकी आहे, तर तिलासुद्धा फोडणी देऊन घेते. तर हे बघा छान असे मस्त जवस निसून झालेले आहेत. आणि तुम्ही ह्याला काय म्हणता, अजून काहीतरी म्हणतात बघा ह्यालासुद्धा. तर हे केसासाठी सुद्धा खूप खूप उपयोगी आहेत. आणि ह्याची एक हेअर पॅक जो आहे तो मी तुम्हाला दाखवलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर अवश्य मागे जाऊन बघा, आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तर इथे मी बटाट्याची चटणी जी आहे ती करायला घेतलेली आहे.
तर चला इथे मी चटणी वगैरे बनवून घेतलेली आहे आणि मागून थोडासा इथे काय केलेलं आहे, कांदा लसूण मसाला जो आहे तो थोडासा टाकलेला आहे किंचितसा. बाकी कढीपत्ता, हिरवी मिरची, मीठ आणि धने पावडर, जिरे पावडर टाकलेला आहे. आणि आपले जो मसाला आहे बटाट्याचा तो हलवून घेतलेला आहे, व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आणि ते जवस जी आहे ती मी भाजण्यासाठी टाकलेला आहे. चला इथे मी जवस भाजून घेतलेला आहे आणि चटणी पण आपली तयार झालेली आहे, डोसे तयार झालेले आहेत. आणि इथे काय केलेलं आहे, आपली छान अशी देवपूजा पण झालेली आहे. मोगऱ्याचा फुलाचा जो सुगंध आहे तो आपल्या देव्हाऱ्यामध्ये दरवळत आहे. घरामध्ये सुद्धा छान मस्त वास येत आहे. मोगऱ्याची फुलं खरंच खूप छान आहे, त्याचा वास एकदम मस्त येत आहे. आणि आपली देवपूजासुद्धा एकदम मस्त केलेली आहे साहेबांनी. पण इथे थोडीशी कमी होती, थोडीशी फुलं मी वाहिलेली आहेत, कारण काय तर जी दिव्याची थाळी आहे त्यामध्ये फुलं मी टाकलेली आहेत आणि बाकीची सगळी जी पूजा आहे ती आपल्या साहेबांनी केलेली आहे. तर चला आता जो आपण नाश्ता केलेला आहे त्याचाच नैवेद्य जो आहे तो आपण देवाला दाखवून घेऊया आणि नाश्ते वगैरे आवरून घेऊया. तर बघा किती छान असा डोसा आपला झालेला आहे. तर प्रतीक्षाने त्याला थोडीशी सजावट केलेली आहे. मस्त डोसे झालेले आहेत. आजचा एकही डोसा मोडलेला नाही आहे. नाहीतर प्रत्येक वेळेस काय होतं, माझे सुरुवातीचे 2-4 तरी डोसे मोडतात. तर ह्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, फक्त 2 वाटी ज्यावेळेस आपण तांदूळ टाकतो त्यावेळेस 1 वाटी हरभऱ्याची डाळ ह्याच्यात टाकलेली आहे. आणि एक 5-5 6-6 घंटे दोन्ही बेटर जे आहे, बेटर केल्याच्या नंतर 5-6 घंटे आणि अगोदर 5-6 घंटे जरी आपण याला भिजून दिलं तरीही चालतंय. आणि इथे चटणीसाठी मी जवस घेतलेला आहे. जवसामध्ये थोडीशी चटणी टाकलेली आहे, थोडीशी जिरे टाकलेले आहेत आणि चवीपुरतं नमक टाकलेलं आहे, थोडंसं धने पावडरसुद्धा टाकलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला लसूणसुद्धा घाला, माझ्याकडचा लसूण संपलेला आहे त्यासाठी मी घातलेला नाही आहे. आणि व्यवस्थित असं ग्राइंड करून घ्यायचं आहे, त्यासाठी चटणीला कुठल्याही जास्त वेळ नाही लागत आहे.
दीदी जवळ दीदी ठेवून देते.
आणि इथे बघा प्रतीक्षाने हा दुसरा डोसा कसा केलेला आहे, छान ह्याला पण हे केलेला आहे आणि तिच्या पप्पाला दिलेला आहे खायला आणि स्वतःसाठी कसा बनवलेला आहे.
कसं झाला डोसा?
त्याला अगोदर चटणी लावून घेतलेली आहे, नंतर सॉस लावलेला आहे, मसाला डोसा स्वतःसाठी बनवलेला आहे आणि तिच्या पप्पासाठी वेगळा आणि सुरुवातीचा जो होता तो देवासाठी वेगळा.
लावलाय व्यवस्थित? झाला बनवून?
मिक्सरला ग्राइंड करताना इथे काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं जे आहे ना एकदा दोनदा व्यवस्थित ह्याला हलवून घ्यायचं आहे, कारण हे जास्त प्रमाणात झालेली आहे. थोडी थोडी काढली तर पटकन ग्राइंड होऊन जाते. जास्त प्रमाणात केल्याच्यानंतर त्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. डोसे वगैरे आमचे झालेले आहेत, सर्वजण खायला बसलेले आहेत आणि इथे आपली पूजा पण छान अशी झालेली आहे.
मी आता ते स्टेशनवर आलो. हॅलो. मग येऊ का नको मग?
आणि टाईम झालेला आहे,
स्टेशन जवळ.
10 वाजून गेलेले आहेत, बहुतेक 11 वाजत आहेत. तर चला इथं जेवण वगैरे झाले की लगेच आदित्यने निघण्याची घाई केलेली आहे. त्यांना सोबत काहीही घेतलेलं नाही आहे आणि आता तो ट्रेननं जाणार आहे. त्याला बाहेर कुणी जर वाटे लावायला आलं तर ते सुद्धा आवडत नाही आहे, त्यासाठी एकदम घाईमध्ये आलेला आहे आम्ही बाहेर आल्यामुळे. आणि आता तो गेल्याच्या नंतर मी काय केलेलं आहे, गव्हाचं दळण केलेलं आहे, कारण दळणसुद्धा संपलेलं होतं. तर चला इथे मी आपल्या ब्लॉगचा एंड करते. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय. आणि हे आहे आपल्या दारातलं, म्हणजे आपल्या इथं जो छोटा येत असतो त्याच्या दारातलं एकदम छानसं फूल, एकदम मस्त आणि टवटवीत दिसत आहे. हे त्यांनी घरी नसल्यामुळे आम्ही आणलेलं आहे आणि देवाला ठेवलेलं आहे. अंबाबाई कसा झाला डोसा? लावलाय व्यवस्थित झाला ना बंद?
सगळं झालंय.
सगळं.